मासे खवय्यांसाठी आनंदाची बातमी. कराडच्या एन व्ही फिश कंपनीची शाखा आता पलूसमध्ये. समुद्रातील पकडलेला ताजा मासा येथे उपलब्ध. पापलेट, सुरमई, फ्रॉन्स, बांगडा, रावस, चणक, कटला इत्यादी मासे वाजवी दरात. आकर्षक स्पेशल ऑफर. खवय्यांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या एन पी फिश कंपनीमध्येच मासे खरेदीसाठी आजच भेट द्या. N P fish company, hotel R D R समोर, कराड तासगाव रोड, पलूस. संपर्क राहुल जाधव, नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी छत्तीस सव्वीस आणि सत्तर अठ्ठावन्न अठ्ठावन्न नव्वद सहासष्ट.
नव्या कायद्याच्या विरोधात पलूस कृषी उत्पन्न बाजार समिती कडकडीत बंद. महाराष्ट्र राज्य बाजार समिती सहकारी संघाच्या वतीने आज पुकारण्यात आलेल्या राज्यव्यापी बंदला पलूस येथे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. नेहमी गजबजलेल्या पलूस कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात शुकशुकाट पाहायला मिळाला. तहसीलदार दीप्ती रिटे व सहाय्यक निबंध सहकारी संस्था पलूस यांना बाजार समितीच्या वतीने बाजार समिती सभापती सतपाल साळुंखे, उपसभापती संजय पवार, संचालक शिवाजी जाधव, शशिकांत पवार, कुमार माळी, प्रल्हाद शितापे, सुदीप गडदे, व्यापारी ऋषिकेश जाधव, माजी उपसभापती रतन पाटील व बाळासाहेब पाटील यांच्या उपस्थितीमध्ये निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र राज्य कृषी पणन विकास व विनियमन अधिनियम एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये सन दोन हजार अठराचे महाराष्ट्र विधानसभा विधेयक क्रमांक चौसष्ट अन्वये प्रस्तावित केलेल्या सुधारणा केल्यास सीमांकित बाजारावर राष्ट्रीय बाजारतळ, बाजारतळ, उपबाजारतळ निर्माण करणे, अडते, हमाल, मापाडी इत्यादी घटकांवर व बाजार समितीच्या उत्पन्नावर तसेच शेतकरी आवकेवर परिणाम होईल. बाजार समितीचे महत्त्व संपुष्टात येईल. या बाबी विचारात घेता महाराष्ट्र राज्य बाजार समिती सहकारी संघाने दिलेल्या सूचनेनुसार सदर विधेयकाला विरोध दर्शवण्याकरिता राज्यातील सर्व बाजार समित्यांनी आज पुकारलेल्या एक दिवसाच्या लाक्षणिक संपाला जोरदार प्रतिसाद मिळाला. या विधेयकामुळे बाजार समित्या मोडकळीस येतील. शेतकऱ्यांचे हित डोळ्यासमोर ठेवून बाजार समिती काम करते. सदर विधेयकात शेतमाल विक्री प्रक्रियेस आधार वाटत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांची फसवणूक होऊ शकते. शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होणार आहे. त्यामुळे सदर विधेयक हे शेतकरी विरोधी आहे, असे बाजार समिती संचालक मंडळाचे मत आहे.